कणकवली जलजीवन मिशन अंतर्गत कामं अपूर्ण आहेत. एक ठेकेदार पंधरा कामं करतोय, त्याचा हा परिणाम असल्याचं सांगत आमदार नितेश राणेंनी सभागृहात मंत्र्यांचं लक्ष वेधलं.
अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदय प्रामाणिक पद्धतीने आम्हाला उत्तर देतात, त्याच्यामध्ये दुमत नाही.
स्पेसिफिक घ्या.
अध्यक्ष महोदय, आमचे शेळकेजींची पण भावना तशीच आहे, कारण का अध्यक्ष महोदय आज ह्या जल जीवन मिशनमुळे प्रत्येक गावामध्ये एक आशेचं किरण निर्माण झालेलं आहे, कारण का आदरणीय पंतप्रधानांची अतिशय महत्वाची ही योजना आहे. आणि अध्यक्ष महोदय, आमच्या मंत्री महोदय निश्चित पद्धतीने मेहनत करतात. अध्यक्ष महोदय, ते बाळासाहेबांचे फायटर शिवसैनिक आहे अशी त्यांची ओळख आहे, म्हणून ते निश्चित पद्धतीने ही योजना योग्य पद्धतीने राबवतो याच्यामध्ये बिलकुल दुमत नाही. पण अध्यक्ष महोदय, लोकप्रतिनिधी म्हणून आता ह्या कामाच्या बाबतीमध्ये जेव्हा मी गावागावात जातो तर अध्यक्ष महोदय त्या कामाचा राग आता आमच्यावर निघायला लागलेला आहे की तुम्ही इथे नारळ फोडायला येतात आणि बघा आता गावाची काय अवस्था आहे. म्हणून ती भावना फक्त मंत्री महोदयांकडे पोहोचवण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय. माझा स्पेसिफिक प्रश्न एवढाच आहे अध्यक्ष महोदय, असंही झालेलं आहे की एक जल जीवन मिशनचं काम एका कॉन पंधरा पंधरा कामं एका एका कॉन्ट्रॅक्टरनी घेतलंय, फक्त एकाने. म्हणजे पंधरावं काम घेत असताना त्यांनी त्याचं पहिलं घेतलेलं काम पूर्ण केलं आहे का हे पण तपासलं जात नाही. म्हणजे मी मंत्री महोदयांना विनंती या निमित्ताने करणार आहे की एका कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही किती कामं देऊ शकता ह्याच्यावर तुम्ही लिमिट लावणार का? आणि एका कॉन्ट्रॅक्टरनी अगर दहा दहा पंधरा पंधरा कामं घेतली असतील तर त्याच्या अगोदरच्या कामाचा आढावा घेऊनच त्याला मग पुढच्या कामाचे पैसे तुम्ही अदा करणार का, ह्यावर तुम्ही काहीतरी नियंत्रण लावणार का? हा माझा एक प्रश्न, त्यांना दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.